नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण स्पेशली तुम्हाला देणे घेण्यासाठी किंवा स्वतःला वापरण्यासाठी अशी एक नवीन व्हरायटी घेऊन आलो. रिच असणार आहे आणि क्वालिटी तुम्हाला बेस्ट आहे. Dola silk, yes, pure Dola silk, मस्त क्वालिटी आहे बघा. बुट्ट्यामध्ये घेऊन आलो आपण ही व्हरायटी. पूर्ण विविंगचं मटेरियल असणार आहे, पूर्ण कोयरी बुट्टा, स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन आहे. प्राइस बसणार आहे फक्त 850. ज्यांना हवे असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती घर बसल्या साडी बुक करा. याची मार्केट प्राइस आहे 1050 रुपये, पण हीच साडी तुम्हाला डोला सिल्कमध्ये आपल्या इथं फक्त आणि फक्त 850 आणि शिपिंग चार्ज फक्त 60 रुपये. कलर्स दाखवतो, स्क्रीनशॉट घ्यायचा पटकन. एक कलर, दोन कलर, सुंदर कलर्स आहेत बघा. पूर्ण विविंग मटेरियल आहे. दोन कलर झाले. हा आहे तीन कलर, ग्रीन कलर असणार आहे. हा सुंदर कलर आहे. हा असणार आहे पिस्ता कलर, सुंदर आहे. लाईट पेस्टल कलर्स वगैरे छान आहे त्याच्यामध्ये. हा असणार आहे रेड कलर, एकदम ब्लड रेड. प्राइस फक्त 850, शिपिंगचे फक्त तुम्हाला 60 रुपये लागणार आहेत. स्क्रीनशॉट घ्या. मरून कलर आणि हा असणार आहे वेगळा मेहंदी ग्रीन, सुंदर आहे. एक साडी खोलून दाखवतो तुम्हाला. डोला सिल्क मटेरियल असतं, विविंगचं आहे पूर्ण. तो असणार आहे पदर वगैरे, अंगावरती बसते फार छान ही साडी, फुगायचा वगैरे काही विषय येत नाही. हे बघा हे. आणि हा असणार आहे ब्लाऊज पीस. काय ब्लाऊज पीस आहे बघा, बॅक फ्रंट स्लीव्ह पूर्ण वर्क मध्ये. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप दिलेलाच आहे, त्याच्यावरती घर बसल्या बुक करा. 850 प्लस 60 रुपये शिपिंग चार्ज. आवडली तर नक्की स्क्रीनशॉट पाठवा आणि घर बसल्या साडी बुक करा. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. नवीन व्हरायटी आलेली आहे, नवीन कलर रेंज आहेत आणि रेट तर एकदम आपले रिझनेबल असतात पहिल्यापासून. पटकन ह्या साड्यासाठी ऑर्डर सगळ्यांनी करा.